मी काय म्हणलं, आपण पोरीच्या घरी चाललो तर तिथं जाऊन लेका तू आपली गरिबी नको दाखवू.
गरिबी का दाखवायची आहे? लोक कार घेऊन जाते पोरी पाहिले, आपण तर सायकल घेऊन चाललो का?
अबे तर तुझ्या बापान थोडी मला घेऊन दिली सायकल, मी ना मागून आणलेली आहे का?
काय यार, एवढी बेइज्जती करून राहिला, पोरगी पाहायला चाललो ना आपण.
अबे तर तुझ्या बापान थोडी घेऊन दिली आहे सायकल, मी ना माझ्या मित्राला मागून आणलेली आहे का? तू तर रस्त्यावर चालला तरी लोक तुला पैसे मागन.
हो गे, ठीक आहे ठीक आहे, एवढीच बेइज्जती केली ना, राहू दे आता एवढीच ते.
अबे एवढा ना बरं आहे का तुला सायकलवर घेऊन आलो, नाही तर तू तर पैदलच येणार होता पोरगी पाहाले.
अरे नमस्कार, या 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 या. तुमच्याकडे तर कार होती ना, तुम्ही पैदल येऊन राहिले?
अरे आहे आहे, आमच्याकडे पण कार आहे. ते कसं तुमच्या इकडले रस्ते खराब आहे ना, म्हणून आम्ही तिकडे मोठ्या रस्त्यावर आमची कार पार्क करून आलो.
अरे तिकडे तर नो पार्किंग आहे, द्या मला तुमच्या गाडीची चाबी, मी पार्किंगमध्ये लावून आणतो.
अरे नाही नाही, टेन्शन नको घ्या, आमच्या गाडीची पार्किंग प्रायव्हेट राहते, टेन्शन नको घ्या तुम्ही.
अरे बहुत अमीर आहे वाटते, चांगले मोठ्या घरची पार्टी आहे. या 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 या, आतमध्ये बसू चला. या या, बसा बसा इथे.
अरे दाखवा ना पोरगी तर दाखवा.
बे थांब ना, थोडं चाय पाणी तर पिऊन घे.
हे माझे लहान भाऊ आहे.
तुमच्या दोघांमधून मुलगा कोण आहे?
ए हा हा आहे मुलगा.
कोणतं काम करते मुलगा?
मी मी तर मॅनेजर हो.
कुठं कुठं मॅनेजर आहे?
अरे आमचं काम आहे प्रोडक्ट बनवायचं, असं प्रोडक्ट जे प्रोडक्ट खाऊन लोक बहुत खुश होते, खुशीने नाचायला लागते, असं प्रोडक्ट बनवायचं आपलं काम आहे.
अरे बापरे, एवढी मोठी कंपनी.
अरे भाऊ मी काय म्हणलं, त्या गोष्टी सोडा, पहिलं मुलगी दाखवा ना.
अरे हो हो, एवढी का घाई आहे? जा रे बाबू, ताईला घेऊन ये बरं.
याच्यातून मुलगा कोणता आहे ते सांगा पहिलं.
हा आहे मुलगा.
हा हा आहे मुलगा, याच्यासोबत लग्न करीन मी. हे तर डबरीवर खरे गोष्ट, मी नाही करत लग्न बिग्न.
का म्हणला तू? तुझ्याकडे इम्पोर्टेड कार आहे, इथं लागत नाही.
का म्हटला होता तू? मॅनेजर आहे, खर्ऱ्याचे प्रोडक्शन करते का तू? थांब आता.
म्हणूनच म्हणलं होतं मंगाशी का लंबे लंबे फेक, पुन्हा तुला एका सुताचा गुंडाळाच फेकून दिलं. पक्क जोडले रे वा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असणार तर लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा आणि असाच सपोर्ट करत राहा.